विद्या विहार इंग्लिश स्कूल आजगावच्या माजी विद्यार्थ्यांनी जपली सामाजिक बांधिलकी. स्नेहमेळाव्यातून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देत उज्ज्वल यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा केला सत्कार. आजगाव येथील विद्या विहार इंग्लिश स्कूल सन 1991-92 मधील दहावीच्या बॅचचा स्नेहमेळावा दिनांक 29 मे रोजी विद्या विहार इंग्लिश स्कूलमध्ये उत्साहात पार पडला. आम्ही वर्गमित्र ग्रुपच्या सदस्यांच्या वतीने यावेळी शाल, श्रीफळ, गुलाबपुष्प तसेच एक चाफा कलम देऊन सत्कार करण्यात आला. यात तिरोडा गावची सुकन्या कुमारी निशिता सुरेंद्र खासे भोसले, सानिका जितेंद्र मोरजकर, जान्हवी सुनील मुळीक, तेजल गावडे, अदिती राज्याध्यक्ष, मयुरी महेश आरोसकर, निकिता महादेव कापडी यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीषा गोवेकर तर आभार प्रदर्शन दीनानाथ काळोजी यांनी केले. कार्यक्रमासाठी हॉल उपलब्ध करून दिल्याबद्दल ग्रुपच्या वतीने विद्यालयाचे आभार मानण्यात आले. यावेळी मदन मुरकर, राजेश आजगावकर, महेश आरोसकर, बाबू मेस्त्री, गुरुनाथ पांढरे, महादेव कापडी, रुपेश पालयेकर, प्रकाश राऊत, दीनानाथ काळोजी, नयन रेवाडकर, राखी आजगावकर, कुसुम पांढरे, शीतल मेस्त्री, मनीषा गोवेकर, सत्कारमूर्ती विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनीषा गोवेकर यांनी यावेळी उपस्थित सर्व सदस्यांना स्वखर्चाने भेटवस्तू दिल्या.
या स्नेहसंमेलनासाठी खूप खूप स्वागत करत आहोत. सर्वप्रथम एक कार्यक्रम आपण इथे घ्यायचा आहे. वर्गमैत्रीण नयन रेवाडकर इथे आलेले आहेत, त्यांचं पण इथे स्वागत आहे सर्वांच्या वतीने. तसंच आधी सर्वप्रथम आपण सर्व विद्यार्थी जे स्नेहसंमेलन साजरं करणार आहोत त्या अगोदर एक विशेष म्हणजे 2 महिन्यापूर्वी डिसेंबरमध्ये आपले सर्वांचे आवडते लाडके हुलगी सर यांचं अकस्मात काशी येथे निधन झालं, तर त्या प्रसंगी आपण त्यांना एक मिनिटची स्नेह 100% लागलेला आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांचे आम्ही अभिनंदन करतो. आता इथे 10वीमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त झालेली विद्यार्थिनी आहे जान्हवी सुनील मुळी, जी धाकोल्याची आहे. मला अभिमान वाटतो की ती माझ्या गावची आहे, माहेरची आहे. माहेरची म्हणण्यापेक्षा माझ्या गाव. तर आमच्या वेळचा अभ्यासक्रम आणि तुमचा आताचा अभ्यासक्रम ह्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. तुम्हाला पूर्णपणे वर उतारे दिलेले असतात आणि खाली प्रश्न असतात, त्याच्यातूनच तुम्हाला उत्तरं लिहायची असतात.
उज्ज्वल करावं अशा त्या शुभेच्छा देऊन त्यांचाही आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपल्या जाहीर करूया.
पण मला पूर्ण नाही, म्हणजे आमच्या पुढील कार्यक्रमास आपण सुरुवात करू.
आजचा हा जो सत्कार कार्यक्रम होता तो संपल्या जाहीर करतोय.
चर्चा विनिमय.
त्याच्यानंतर जे विद्यार्थी आहेत त्यांनी उपस्थित राहायचं आहे, कारण आपण पुढचा जो आपला स्नेह मेळावा करायचा आहे.